सांगली जिल्ह्यातील दुष्काळ सदृश स्थितीमुळे शेतीच्या पाण्याचा प्रश्न बिकट झालेला असताना आरफळ सिंचन योजनेमधून पाण्याचं आवर्तन सुरू करण्याबाबत खासदार संजय काका पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आणि साताऱ्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई यांच्याकडे मागणी केली. या मागणीस उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आणि साताऱ्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन संबंधित अधिकाऱ्यांना सांगली जिल्ह्याकरिता आरफळ सिंचन योजनेचं आवर्तन त्वरित सुरू करण्याबाबत आदेश दिले. या पाण्याच्या आवर्तनामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. खासदार संजयकाका पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार सांगली जिल्ह्यात सध्या दुष्काळ सदृश परिस्थिती असल्याने सिंचनासाठी लागणाऱ्या पाण्याचं मोठं दुर्भिक्ष जाणवतं आहे. त्यामुळे आरफळ सिंचन योजनेतून पाण्याचं आवर्तन सुरू होणं गरजेचं होतं. त्यासाठी उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आणि साताऱ्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई यांची भेट घेऊन आरफळ सिंचन योजनेतून पाण्याचं आवर्तन सुरू करावं अशी मागणी केली होती. तसेच पलूस व कडेगाव सहित तासगाव तालुक्याला आरफळ योजनेतून पाणी मिळावं याकरिता आरफळ सिंचन योजनेचा टप्पा क्रमांक चारमधील तारळी लिंकचे अंतिम टप्प्यात आलेले काम लवकरात लवकर पूर्ण करून जास्तीत जास्त क्षेत्र ओलिताखाली आणण्याबाबतही मागणीही उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे खासदार संजयकाका पाटील यांनी केली. हे कामही लवकरात लवकर पूर्ण करण्याबाबत ग्वाही देण्यात आली आहे. यावेळी आटपाडी सभापती हर्षवर्धन देशमुख, भाजप महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, भाजप तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा प्रमुख प्रभाकर पाटील, अमोल काटकर, अंकुश भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.